हदगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील गायराण जमिनीवर काही नागरिकांचं अतिक्रमण गेल्या अनेक वर्षापासून असून तेथील या अतिक्रमण केलेल्या लोकांना हटवून सौर ऊर्जा प्रकल्प होणार असल्याचं सांगण्यात आलं त्यानुसार महसूल विभागाच्या वतीने अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू झाली होती मात्र आमदार कोहळीकर यांनी या ठिकाणी तीस खाटांचं ग्रामीण रुग्णालय उभारण्यासाठी सदरील जागा वापरण्यासाठी ठरवलं असून गेली कित्येक वर्षापासून तिथं राहणारे कुटुंब आता उघड्यावर आले त्यांनी आता जायचं कुठं असा प्रश्न निर्माण होत असताना सदरील गायरान जमिनीवर ज्याचे घरं आहेत त्यांना इतरत्र जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं आमदार बाबुराव कोहळीकर यांनी सांगितलं मुळात निवघा गावासाठी जी गायरान जमीन आहे त्या गायरान जमिनीवर कुसुंटू हा प्रकल्प तिथं होते ऊर्जेचा प्रकल्प आणि हा प्रकल्प आमचीसुद्धा मागणी आहे की प्रकल्पाला कुठेही जागा भेटू शकते परंतु कोणाचे घर उठवायचे नाही किंवा एक तीस बेडचं ग्रामीण रुग्णालय आम्ही मंजूर करून आणलेलं आहे एकतर आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या जागेसाठी असा क कुठली शासनाकडून तरतूद होत नाही की त्या जागेसाठी जागा विकत घेऊन तिथं ग्रामीण रुग्णालय बनविण्यासाठी परंतु सौर प्रकल्प हे कुठे आपण करू शकतो आणि त्याच्यात तरतूदसुद्धा आहे की जर पन्नास हजार रुपयेप्रमाणे शेतकरीसुद्धा द्यायला तयार आहेत आणि आमचं म्हणणं हेच आहे की आम्हीसुद्धा या सगळ्या मंडळीसोबत आहोत मी सो स्वत सौर क प्रकल्प बंद करण्यासाठी सरपंच आहेत सरपंचाला घेऊन गेलो होतो तिथं साईडवर की आम्हाला जे जे सौर प्रकल्प व्हायला तिथं आम्हाला हॉस्पिटल करायचं होतं आणि त्याच्यामुळं कोणाचंही घर उठवायचं नाही आणि सौर प्रकल्प बाहेर न्यायचा आणि तिथं लोकांना चांगलं तीस खाटाचा जवळच आपल्या ग्रामीण रुग्णालय बनवायचं आणि आता जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली आणि त्यांनी सोमवारी किंवा मंगळवारी एस डी एम साहेबासोबत एक परत बैठक घेऊन जेवढ्या जेवढ्या लोकांचे घरं समजा कच्चे घरं होते तेवढ्या तेवढ्या लोकांना घरं देण्याची सुद्धा इथं सांगितलेलंच आहे मी सुद्धा त्या दिवशी आमच्या घरी सगळी मंडळी आहे हे म्हणलो बाबा घराची मी जबाबदारी घेतो परंतु जागेसाठी आपल्याला जिल्हाधिकारी महोदयांनाच भेटायला लागेल किंवा मग त्यांच्या माध्यमातून आणि सोमवारी किंवा मंगळवारी आपण तिथं जे बैठकीला आपल्या निवगा ग्रामपंचायतीमध्येच एस डी एम आपल्या जी कांबळे साहेबांना बोलून त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण बैठक घेणार जागा निव्याला तशी खूप आहे परंतु आता कुठं घ्यायची आणि हे सुद्धा विचार झाला आता तुम्ही आल्याच्यानंतर की जर समजा हे नसली आ, कमी जर जागा असली तर एक जणाला वर एक जणाला खाली परंतु खेड्यामध्ये तसं राहायला आपल्याला म्हणजे वळण नसते ना त्याच्यामुळं प्रमाणच जागा उपलब्ध करून देण्याचा आमचा अट्टास आहे आणि नक्कीच जी सर्व मंडळी ज्यांचे ज्यांचे आहे त्याला घरंसुद्धा बांधून दिल्या जातील त्याला जागासुद्धा दिल्या जाईल एवढंच मी या प्रसंगी सांगतो एवढा सुद्धा जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली की सौर प्रकल्पाची दोन तीन एकर जमीन त्यांना प्रायव्हेटमधून त्यांना लीजवर घ्यावं आणि आम्ही हॉस्पिटल आजही वर न्यायला तयार आहे आणि ह्या लोकांच्या घराला न कुठेही धक्का लावता त्याच्यातून यांचे घरं तिथंच राहिले पाहिजे अतिक्रमण थांबवण्यात आलेलं आहे त्यांचं अतिक्रमण आज रोजी थांबवण्यात था आलेले आहे जे पक्के घरं आहेत त्या पक्क्या घराला फारशा नाही हे लावला पण कच्चे घरं त्यांनी घेतलेली आहेत परंतु निश्चितच पक्के घरंसुद्धा आम्ही यांना बांधून देण्याचं दिवसात तोपर्यंत त्यांचे ते अतिक्रमण झाले निश्चितच अतिक्रमण काढले त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था निश्चितच पर्याय व्यवस्था आम्ही करू त्यांना कुठलाही बाधित होणार नाही याची मी वैयक्तिक यांची जबाबदारी घेणार आहे आणि तेच जिल्हाधिकारी महोदयांना हे सुद्धा सांगितलं की त्यांची दोन एकर जमीन पुढं कुठंतरी द्या शेतकरी द्यायला त्यांना लीजवर तयार आहेत त्यांनी जर त्यांना जर जमीन भेटली तर निश्चितच यांची दोन एकरवर पुन्हा आणखी घरं होत होतं याचं म्हणणं असं आहे की आम्हाला अगोदर निवारा करून द्या नंतर जे काही शासनाचे आहेत शासकीय दवाखाना म्हणा किंवा तुमचं टावर म्हणा हे काम नंतर करा असं त्यांचं मागणी केली आमचं तोपर्यंत आपण बंद ठेवत तोपर्यंत बंद ठेवत म्हणतो जोपर्यंत पक्के घरे घर पाडण्यात आले सर त्या ठिकाणी आले साहेब कार्यक्रम आता काही मुळात तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर प्रत्यक्ष जर आले तर काही गर त्या गोडाऊनला जे लागून आहेत ना ते सरकारी जमीन आहे म्हणजे त्यांचे ते गोडाऊन आहेत गोडाऊनच्या हद्दीत आपल्याला जाणार जाता येणार नाही कारण त्यांचे तिथं व्यवहार काहीच नाही पण जुने गोडाऊन आहेत गायरान आणि गोडाऊनची जागा नाही एरिकेशनची तर ते दुसरी वेगळीच आहे गायरान आणि गोडाऊन तर गायरांमध्ये बसायला काहीच अडचण नाही परंतु गोडाऊनच्या हद्दीमध्ये ज्यांनी कोणाला बांधले सरपंच त्याला गोडाऊनच्या हद्दीमध्ये कारण त्यांचं रेकॉर्ड आहे ना कोणाच्या मालकीत जाणं हे चुकीचं आहे परंतु गायरान जागेमध्ये असले त्यांना आताच आपण हात लावून यांची ज ज्यावेळेस व्यवस्था होईल घरं मंजूर करून तोपर्यंत आपण ते तिथंच हे लोकमंडळी राहतील मी आपणाला एवढं आश्वासित करू इच्छितो थँक्यू भेटलेली आहे मागणी आहे साहेब आमची मी न्यूग्या नगरीचा सरपंच आहोत शेख इस्माईल शेख मुसा मग ही मागणी हे आहे या गरीब लोकाला घर गर और जागा यांच्या घरापासून कोणी उठू नाही यांना आणि यांची यांना जागा और घर भेटायला पाहिजे मग इतकीच मागणी आहे का म्हणून की यांचं गरीब गरीब लोक हाते आदिवासी लोक खातं हे कुठं जातील उठल्यावर यांना यांना जागा नाही मग जागा उपलब्ध करून द्यायची नाही तर मग घर बांधून द्यायचं आणि मग उठवायचं आहे कोणत्या कारण सुरू सरकार यांना उठवायचं आहे मी यांना सुरुजी असा सरकार सुरजा काय जरुरी आहे का ते बरोबर लोकांसाठी सूरजा जरुरी आहे की लोकांना राहायचं जरुरी आहे ते सांगा साहेब रोड हां ते लोकांना कुठं जायचं सुरज्यासाठी उठाले कंपनीला जागा घेणं सज्ज आहे कंपनीला जागा घ्या पाहिजे एका द्या पाहिजे त्यांना कुठे बी जागा भेटू शकते साहेब मागणी पूर्ण झाल्यानं काय करणार मागणी नाही कुठं दिल्लीपासून जाणार सोडणार नाही त्यांना यांना घर भेटली असे ओपेशनला बसणार यांना जागा नाही भेटली तर उपेशनला बसणार ते राहते पंधरा ऑगस्टपर्यंत हॅलो सर लक्ष्मीबाई शिंदे निवगेन बोलत आहोत इस्माल सोबत आम्ही आलेले मिटिंग घेऊन इथं तर आम्हाला काही नाही लागणार फक्त आम्हाला घरं दारं आमच्या मला हेच आम्हाला शेफ्ट पाहिजे दुसरं आम्ही कोणाकडे जाणार नाही तुमचं दवाखाना तुमचा बी आहे गावाच्या बाहेर तुम्ही काही बी करू शकता आम्ही रोजमजुरी खाणार माणसं संध्याकाळपर्यंत काम खाणं करणार आणि संध्याकाळ आणून आम्ही घरासर करून खाणार आमच्याकडे शेती नाही शेवर नाही काय नाही रोजमजूर खाणार माणसं आम्ही बस एवढी नाही त्या सरकारने आमची काहीतरी आम्हाला कायदा द्यावा आमचं रस्ते सगळं सरळ करावं